नमस्कार मित्रांनो, मी आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. गुड न्यूज, कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, शासन स्तरावरून अधिकृत पत्रक जारी, दिनांक 19 जून 2024. या संदर्भाने मित्रांनो बातमीचे टायटल आहे, सर्व शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांसाठी शासन स्तरावरून अधिकृत पत्रक जाहीर, दिनांक 19 जून 2024. जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार, आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. राज्य सरकारी, निम सरकारी पेन्शनधारक कुटुंब निवृत्तीधारकांच्या विविध प्रलंबित मागण्यांच्या संदर्भात मुख्य सचिवासोबत बैठक आयोजित करण्यात आली होती आणि या बैठकीपैकी संदर्भातील इतिवृत्तांत सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने अधिकृत विचार आणि परिपत्रक दिनांक 19 जून 2024 रोजी प्रकाशित केले आहे. या बैठकीत कोणत्या मागण्या करण्यावर निर्णय घेण्यात येणार आहे त्या संदर्भात मागण्या व कार्यवाही सुरू आहे. या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. त्यापूर्वी आपण Active Education युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण परिपत्रकाचे स्पष्टीकरण. महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाने दिनांक 19 जून 2024 चे हे परिपत्रक जाहीर केले आहेत, जारी केले आहेत, प्रकाशित केले आहेत, निर्गमित केले आहेत. या परिपत्रकात विषय अत्यंत महत्त्वाचे आहे. महाराष्ट्राचे राजपत्रित अधिकारी महासंघाच्या मागण्याबाबत माननीय मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 10/6/2024 रोजी आयोजित बैठक इतिवृत्तांत प्रकाशित करण्यात आला. या परिपत्रकात असे नमूद केले की महाराष्ट्र राज्य राजपत्रित संघ व यांच्यामध्ये विविध मागण्यांच्या बाबत मुख्य सचिवांनी अध्यक्षतेखाली संयुक्त विचार विनिमय बैठक आयोजित करून दिनांक 10 जून 2024 रोजी ही आयोजित करण्यात आली होती आणि संपन्न झाली. या संदर्भात इतिवृत्तांत प्रकाशित शासनामार्फत करण्यात आले आहे आणि यामध्ये विविध मागण्यापैकी जी पहिली मागणी होती ती अर्थसंकल्पात 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेचे महासंघाने सुचवलेल्या बाबीचा समावेश करून प्राधान्याने प्रसिद्धी करावे या संदर्भातील सर्वात मोठी टिप्पणी यात आहे.
या संदर्भात सर्व टिप्पणीतील विषयावर जवळजवळ 20 विषयावर शासनाची कार्यवाही सुरू आहे अशी टिप्पणी तयार करण्यात आली आहे. त्याचबरोबर रिक्त जागा ज्या आहेत त्या 3 लाख पदे प्राधान्याने भरून बेरोजगारी दूर करून त्यांना शासन सेवेची संधी उपलब्ध करून द्यावी असाही या संदर्भामध्ये सुद्धा विभागाकडून कार्यवाही करण्यात सुरू झाली आहे. राज्य शासकीय अधिकाऱ्यांना लाभाच्या 10, 20 आणि 30 सुधारित अशाश्वत योजनेच्या संदर्भातील प्रगतीच्या योजना ह्या महत्वपूर्ण आहेत आणि त्याची सुद्धा प्रक्रिया आता सुरू झाली आहे. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 घटक राज्याप्रमाणे 60 वर्ष करावे या संदर्भातही माननीय मुख्यमंत्र्यांनी या निर्णयास्तव पत्रक मुख्यमंत्र्यांना सादर केले आहेत. लवकरच या बाबतीतही सुद्धा निर्णय होणार आहे. त्याचबरोबर कौटुंबिक आरोग्याची हेळसांड थांबवण्यासाठी पदोन्नतीच्या संदर्भात पदभरतीच्या ज्या विविध बाबतीत महसूल विभागातील पदभरती होणे आवश्यक आहे त्याही करणं आवश्यक आहे. सदर प्रकरणी सुधारणा होणे आवश्यक असल्याने महासंघाने पर्याय सुचवण्याच्या संदर्भातील सांगितले आहे की सेवानिवृत्ती उपदानाची मर्यादा 14 लाख रुपयाहून 20 लाख करावी आणि या संदर्भातही कार्यवाही सुरू आहे. अशा पद्धतीच्या एकूण 20 मागण्या आहेत. या 20 मागण्यावर कार्यवाही सुरू झाली असून वरील परिपत्रकात दर्शवलेल्या 20 मागण्या यांच्याबाबत तर्क आणि वितर्क सुरू झाले आहे. सध्या शासनाने 20 मागण्यावर शिक्कामोर्तब केले आहेत आणि अशा विविध मागण्याच्या संदर्भात बैठक आयोजित होती आणि या बैठकीचे इतिवृत्तांत शासन स्तरावरून आता प्रकाशित करण्यात आले आहे. या अगोदर ते शासन स्तरावरून प्रकाशित नव्हते, आता शासन स्तरावरून प्रकाशित करण्यात आले आणि अतिशय महत्वपूर्ण माहिती या स्पष्टीकरणात या व्हिडिओतून देण्यात आली आहे. आणि असेच नवनवीन अपडेट व्हिडिओ पुन्हा पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ सह अद्ययावत माहिती आपणास प्राप्त होईल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम. या संदर्भातील जे परिपत्रक सामान्य प्रशासन विभागाने केलं आहे ते हे परिपत्रक आहे. हे येथे मी पेस्ट करून आपणास दाखवत आहे. येथे असणाऱ्या 20 मागण्यावर कार्यवाही 1 ते 10 मागण्या, त्यानंतर 11 ते 20, 11 ते 22 मागण्या, त्यानंतर अशा प्रकारे ह्या सर्व मागण्या असून सर्व विभागाचे जे अधिकारी हजर होते अशा सर्वांच्या हे निर्गमित केले असून यावर आता कार्यवाही सुरू झाली आहे आणि या अधिवेशनामध्ये ह्या सर्व मागण्या पूर्ण होईल. असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी पुन्हा भेटूया Active Education YouTube चॅनलचं नवीन व्हिडिओवर. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.